मध्ये मी पहिल्यांदा निर्णय घेतेवेळीच ठरवलं होतं की जनतेनं ठरवलं होतं कारण प्रत्येक गावामध्ये बैठका घेऊन त्यावेळी सांगितलेलं होतं तुम्ही उभा करू नका सीट असं सांगत असताना मग हा निर्णय घ्यायला नको होता ते घेतला आपण आणि महायुतीला पाठिंबा द्यायचा हा निर्णय मी घेतला कारण का एवढी विकास कामं यड्रावकर साहेबांनी केलेली आहेत आणि महायुतीच्या माध्यमातून मग लाडकी बहीण योजना असेल बाकीच्या शेतकऱ्यांच्या विषय दिवसालाईटचा विषय असेल ह्या साध्या साध्या गोष्टींवर लक्ष म्हणजे महायुतीनं लक्ष घातलेलं आहे त्यासाठी हा ह्या ह्यावेळी महायुतीचं सत्ता येणार हे शंभर टक्के होतंच आणि त्यासाठी मी हा निर्णय घ्या घ्यायचा म्हणून एका बाजूनं कुणीकडं असावं महायुतीच्या पाठिंबा असावा कारण मी सगळ्यांनाच पाठिंबा दिला आहे कारण महायुतीला मग बा अशोकराव बाप्पा असतील तिथं राहुल आवाडे असतील महाडिक साहेब असतील विनय कोरेसावकर असतील या सगळ्यांना म्हणजे तिथं आपले आंबेडकर साहेब असतील ह्या महायुतीच्या जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी मी महायुतीला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला जालिंदर पाटील असतील मी असेल जनार्दन असेल वैभव कांबळे लढवला पण तरी पण त्याचं पण इच्छा नव्हती लढवायची पण ते आता नाईला जाण का खात्री लढवायची पाळी आली कारण त्याला तिकीट नाकारल्यामुळे तो लढव लढवणं गरजेचंच होतं कारण अपवाय त्याच्या वेगळे पसरायला नको म्हणून मी लढवतो असं सांगितलं आणि आम्ही ज्यावेळी निर्णय घेतला ठामपणे महायुतीला कारण जनतेचा कौल काय दिसतोय तो आम्ही म्हणजे ऐकून घेतलं होतं प्रत्येक गावामध्ये इथं जिल्ह्यामध्ये देखील आम आम्हाला लोकांनी सांगत होते एका बाजूने कुणीकडे तर राहावा तुम्ही आणि बाजू सत्तेच्या सत्ते बाजूनं असावं असं जनतेनं सांगितलं तर म्हणून आम्ही मायुतीला पाठिंबा दिला आणि आज विकास कामाच्या मुद्द्यावर यड्रावकर साहेबांना चांगल्या पद्धतीनं मत्ताधिक मिळालं हे ठरलेलंच होतं कारण जातीपातीच्या पलीकडे जाऊन लोकांनी मतदान केलं का तर सगळ्यांना विश्वासात घेऊन येड्रावकर साहेबांनी काम केलेलं आहे कुठल्याही समाजाला दुखवलेलं नाही अशा पद्धतीनं काम केलं म्हणून हा मोठा मत्या देखील यड्रावकर साहेबांना मिळाला आज देखील स्वाभिमानाचा बिल्ला आपल्या किशाला आहे तुम्ही सांगता की मी आज देखील स्वाभिमानीचा आहे मग आता हे स्वाभिमानीच्या मत उमेदवाराच्या मतामध्ये एवढा तर फरक पडलाय कारण आपण ज्यावेळेला होता त्यावेळेस पन्नास हजार मत असायची आता निम्म्यावर काय कशामुळे सांगाल काय तुमच्यामुळे हे म्हणायचं का कारण मी निर्णय स्वाभिमानीचं घेतल्यानंतर मला जनतेनंच सांगितलेलं होतं की तू हा निर्णय घ्यायला लागल आणि तू राहू नको म्हणून मला जनतेनं सांगितलं होतं ह्यावेळी तू इलेक्शन लढवायचं नाही असं प्रत्येक गावामध्ये सांगितलेलं होतं त्या पद्धतीनं मी निर्णय घेतला हा मतादेखी मिळाला हा पंचवीस हजारचा मतादेख हा स्वाभिमानीचा माझ्याबरोबरच आहे साहेब स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये लोकसभेला राजू शेट्टीनं नाकारला आणि विधानसभेला उल्हास नाकारलं जरी त्याचा विचार करायला पाहिजे होतं त्यावेळीच आपण म्हणजे सीट उभा करायचं की नाही पण आम्ही त्या गोष्टीवर बोलू शकत नाही आम्ही ह्याच्या महावित्री आपल्या ह्याच्या खासदारकीच्या वेळी जे घडलं त्याच्यानंतर आम्ही डो, आमचा डोक आमच्या डोक्यात एकच होतं की असे आपण लढवायचा नको ह्यावेळी अशा पद्धतीनं कारण नसताना हे लढवून आपण पश्चात कुठंही एकही जागा आपल्याला मिळाली नाही आणि मताधिक देखील कमी मिळालं हे लढवायलाच नको होतं एका बाजूने राहिलं असतं तर आपण अबाधित राहिलो असतो तुम्ही ऊस परिषदेमध्ये ऊसाचा दर मागायला यंदा तुम्ही मागणी करायला तुम्ही ऊस परिषदेत होता पण आता मिळवायला तुमची भूमिका कशी असणार त्यासाठी परिस्थिती बघून ज्या त्या परिस्थितीला आता समोर जावं लागेल काही कारखाने आता चालू झालेत आणि उसाचं कारण पंढरपूर साईडला तर बघितलं तर एक पस्तीसशे रुपये एकट्यानं जाहीर केलेलं आहे आणि आपण त्या गोष्टीला कुठं तडजोड हो न होता कारण उसाचे आंदोलन कुठल्या पद्धतीनं आत्ता कारण लेट झालेलं आहे कुठल्याही पद्धतीत मिटायला पाहिजे लवकर पण ते शासनानं सा, सा, म्हणजे सगळ्या आता आमदारांनी देखील सगळ्यांनी लक्ष घालून एक त्याचा कुणाचा वैयक्तिक कारखाना नाही सगळ्याच कारखानदारांनी लक्ष घालून लवकरात लवकर मिटवून कारखाने चालू व्हायला पाहिजे ह्या गोष्टीला आम्ही प्रयत्न करीत माहिती सोबत स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजे माझं वैयक्तिक मी पाठिंबा दिलेला आहे कारण त्यांनी काय निर्णय घेतात ते मला माहीत नाही पण मी माहितीला पाठिंबा दिलेला आहे मा मी स्वाभिमानी म्हणून पाठिंबा दिलेला आहे आणि मी स्वाभिमानी हे पाठिंबा माहितीलाच राहणार माझा उजारासाठी आंदोलन हो हो ऊस दराचं आंदोलन असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी बिल्ला काढलेलं नाही आणि काढणार नाही सर्वसामान्य चळवळीच्या माध्यमातून वीस वर्षे ज्या लोकांनी मोठं आहे आणि मला ज्या लोकांनी साथ दिले मी हाक मारल्यावर एवढी लोक म्हणजे साथ देत होती त्यांच्या विश्वास त्याला कुठं तडा लागू देणार नाही आणि त्या पद्धतीनं आंदोलनाच्या माध्यमातून मी चळवळ हे करतच राहीन लोकसभेनंतर ना लागोपाठ विधानसभेची पराभव झालेला आहे तो त्याच्या उमेदवाराचा आपली भूमिका ह्या निवडणुकीत निर्णय ठरलेली आहे या निर्णय ह्या भूमिकेतून आपण रावी शेट्टींना खासदार माजी खासदार रावी शेट्टींना काय ह्याबाबत काय तुम्ही या गोष्टीत मला त्या गोष्टीत राजू शेट्टी राजू शेट्टी हे आमचे नेतेच आहेत त्यांनी आत्मचिंतनच ह्याच्यावर करावं असं मला वाटतं मी या गोष्टीवर काही बोलू शकत नाही नेतेच आहेत आमच्या सुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरज काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा